मुरारबाजी देशपांडे हे मराठा इतिहासातील एक महान, शूर आणि स्वराज्यनिष्ठ योद्धा होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या संघर्षात त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. मुरारबाजी देशपांडे यांचे जीवन म्हणजे धैर्य, कर्तव्य, निष्ठा आणि बलिदान यांचे जिवंत उदाहरण आहे. मराठा साम्राज्याच्या इतिहासात त्यांचे नाव अत्यंत आदराने आणि अभिमानाने घेतले जाते. मुरारबाजी देशपांडे यांचा जन्म महाराष्ट्रातील एका देशमुख घराण्यात झाला. त्या काळात देशमुख ही पदवी केवळ महसुली अधिकाऱ्याची नव्हती, तर लष्करी जबाबदारीशीही जोडलेली होती. त्यामुळे लहानपणापासूनच मुरारजींवर शौर्य, शिस्त आणि नेतृत्वाचे संस्कार झाले. त्यांनी शस्त्रविद्या, युद्धकौशल्य, घोडेस्वारी आणि रणनीती यांचे शिक्षण घेतले. त्यांचे बालपण स्वराज्य, धर्म आणि मातृभूमीप्रेम या मूल्यांनी घडले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करताना आपल्या भोवती निष्ठावान आणि धैर्यवान सरदार गोळा केले. मुरारबाजी देशपांडे हे अशाच विश्वासू सरदारांपैकी एक होते. शिवाजी महाराजांचा त्यांच्यावर प्रचंड विश्वास होता. महाराज जेव्हा एखादी कठीण जबाबदारी सोपवत, तेव्हा मुरारबाजी ती पूर्ण निष्ठेने पार पाडत असत. स्वराज्याचे रक्षण करणे हेच त्यांनी आपल्या जीवनाचे ध्येय मानले होते. 17व्या शतकात दख्खनमधील राजकीय परिस्थिती अत्यंत अस्थिर होती. मोगल सम्राट औरंगजेबाला मराठ्यांचे वाढते सामर्थ्य सहन होत नव्हते. शिवाजी महाराजांचे स्वराज्य नष्ट करण्यासाठी त्याने बलाढ्य सैन्यासह मिर्झा राजा जयसिंग याला दक्षिणेत पाठवले. जयसिंग हा अनुभवी, चतुर आणि सामर्थ्यशाली सेनापती होता. त्याने मराठ्यांच्या किल्ल्यांवर जोरदार हल्ले सुरू केले. इसवी सन 1665 साली मिर्झा राजा जयसिंगाने पुरंदर किल्ल्यावर वेढा घातला. पुरंदर किल्ला स्वराज्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. तो गमावणे म्हणजे स्वराज्याच्या सुरक्षेला मोठा धोका निर्माण होणे होते. त्यामुळे या किल्ल्याच्या संरक्षणाची जबाबदारी अत्यंत धैर्यवान सरदाराकडे देणे आवश्यक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही जबाबदारी मुरारबाजी देशपांडे यांच्याकडे सोपवली. जयसिंगाच्या सैन्याची संख्या फार मोठी होती. त्यांच्याकडे प्रचंड तोफखाना, प्रशिक्षित सैनिक आणि युद्धसामग्री होती. त्यांच्या तुलनेत पुरंदर किल्ल्यातील मराठा सैन्य मर्यादित होते. तरीही मुरारबाजी देशपांडे यांनी अजिबात भीती न बाळगता किल्ल्याच्या संरक्षणाची तयारी केली. त्यांनी सैनिकांना धैर्य दिले आणि स्वराज्यासाठी शेवटपर्यंत लढण्याचा निर्णय केला. पुरंदरचा लढा अत्यंत भयंकर होता. मोगल तोफखान्याच्या माऱ्यामुळे किल्ल्याचे तळ ढासळत होते. अशी कठीण परिस्थितीतही मुरारबाजी देशपांडे स्वतः रणांगणात उतरले. तलवार हातात घेऊन त्यांनी शत्रूवर जोरदार हल्ले चढवले. शत्रू कितीही बलाढ्य असला तरी स्वराज्यासाठी मागे हटायचे नाही, हा त्यांचा ठाम निश्चय होता. युद्धादरम्यान मुरारबाजी देशपांडे गंभीर जखमी झाले. शरीरातून रक्त वाहत होते, वेदना होत होत्या, तरीही त्यांनी लढणे थांबवले नाही. त्यांच्या या अद्भुत शौर्यामुळे मोगल सैन्यातही खळबळ उडाली. शत्रूसुद्धा त्यांच्या धैर्याचे कौतुक करू लागला. रणांगणात मृत्यूला न जुमानणारा असा योद्धा दुर्मिळ होता. मुरारबाजी देशपांडे यांचे शौर्य पाहून मिर्झा राजा जयसिंग प्रभावित झाला. त्याने मुरारबाजींना संदेश पाठवून सांगितले की त्यांनी शरणागती पत्करावी तर त्यांचे प्राण वाचवले जातील आणि त्यांना मोठा सन्मान दिला जाईल. परंतु मुरारबाजी देशपांडे यांनी हा प्रस्ताव ठामपणे नाकारला. स्वराज्यापुढे शरण जाणे त्यांना मान्य नव्हते. शरणागतीपेक्षा वीरमरण श्रेष्ठ आहे, असे त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले. अखेर रणांगणावर लढता लढता मुरारबाजी देशपांडे यांनी वीरमरण पत्करले. त्यांनी आपल्या रक्ताने स्वराज्याच्या मातीला पवित्र केले. त्यांचा मृत्यू हा पराभव नव्हता, तर मराठा स्वाभिमानाचा गौरव होता. त्यांच्या बलिदानामुळे मराठा सैनिकांचे मनोबल अधिकच वाढले. मुरारबाजी देशपांडे यांच्या मृत्यूची बातमी छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाल्यावर ते अत्यंत दुःखी झाले. त्यांनी एका निष्ठावान, धैर्यवान आणि विश्वासू सरदाराला गमावले होते. तरीही महाराजांनी त्यांच्या बलिदानाचा आदर्श स्वराज्याच्या पुढील संघर्षात वापरला. मुरारबाजींच्या त्यागाने स्वराज्याची चळवळ अधिक बळकट झाली. मुरारबाजी देशपांडे हे केवळ एक योद्धा नव्हते, तर ते स्वराज्यनिष्ठेचे प्रतीक होते. त्यांनी दाखवून दिले की कर्तव्य, निष्ठा आणि स्वाभिमान हे प्राणांपेक्षा मोठे असतात. त्यांचे जीवन मराठी माणसासाठी प्रेरणादायी आहे. आजही त्यांचे नाव घेतले की मराठा इतिहासातील तेजस्वी परंपरेची आठवण होते. मुरारबाजी देशपांडे यांचे जीवन आपल्याला अनेक मूल्ये शिकवते. संकट कितीही मोठे असले तरी ध्येय सोडू नये, मातृभूमीपेक्षा मोठे काहीच नाही आणि स्वार्थापेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे, हे त्यांच्या जीवनातून स्पष्ट होते. त्यामुळेच मुरारबाजी देशपांडे हे मराठा इतिहासात अजरामर झाले आहेत आणि पुढील पिढ्यांना सदैव प्रेरणा देत राहतील.